इचलकरंजीतील गावभाग पोलीस निरीक्षक पदाचा खेळ खंडोबा. 2 महिन्यात चौथा अधिकारी दत्तात्रय देशमुख यांची तडकाफडकी बदली. इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी तातडीनं रात्री पदभार घेतला. अवघ्या 2 महिन्यात चौथ्यांदा गावभाग पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांची बदली नियुक्ती झाल्याने हा खेळ खंडोबाचा विषय बनला आहे.
2 महिन्यापूर्वी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांची अचानक बदली करण्यात आली. त्यांच्या जागी प्रमोद शिंदे यांची नियुक्ती झाली होती. त्यांचा कालावधी 1 महिना 13 दिवसांचा झाला असतानाच त्यांचीही तडकाफडकी कोल्हापूर मुख्यालयाकडे बदली करण्यात आली. त्यानंतर 7 दिवस हा पदभार शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडील शरद वायदंडे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. त्यानंतर या पदावर दत्तात्रय देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचाही अवघा 1 महिना पूर्ण होण्यापूर्वीच तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक चव्हाण यांची नियुक्ती झाली असून त्या संदर्भातील आदेश जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी जारी केले आहेत. अवघ्या 2 महिन्यात गावभाग पोलीस ठाण्याच्या निरीक्षक पदावर 4 अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि तडकाफडकी बदली झाल्याने त्यांची चर्चा चांगलीच रंगली आहे. यामागचे नेमके कारण काय याची उत्सुकता ताणली जाऊ लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.